क्रिकेट विश्वातील सर्वात महत्त्वाचा आणि थरारक सामना म्हणजे भारत पाकिस्तान सामना. तो आज संध्याकाळी colombo येथे संध्याकाळी 7 वाजता खेळला जाणार आहे. भारत पाकिस्तान म्हटलं की अभिमान आणि सर्व क्रिकेटप्रेमींचा हा मोठा अभिमानाचा सामना ठरला जातो. ज्याप्रमाणे मैदानात हा सामना खेळला जातो त्याप्रमाणे करोडो क्रिकेटप्रेमी जे आहेत त्यांचा काळजाचा ठोका जो असतो तो वाढलेला असतो. त्याप्रमाणे आपल्याला क्रिकेटप्रेमींना याबद्दल काय वाटतं हे आपण पाहणार आहोत. मला सांगा, आज संध्याकाळी 7 वाजता जे आहे भारत पाकिस्तान सामना होतोय, काय वाटतं तुम्हाला?
प्रथमतः ही मॅच होती की नाही, भारत पाकिस्तान मॅच म्हणली की लाखो कोटी लोकांची उत्सुकता राहते का मॅच टफ होईल हे प्रत्येकाला वाटत असतं. त्यानंतर येणाऱ्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात. कधी कधी TV फोडला जातो, कधी कधी सोशल मीडियावर स्टेटमेंट दिलं जातं, हे सर्व काही व्हायरल होत असतं. पण आज मॅच होती याचा आनंद सर्वांना होत आहे. त्यातल्या त्यात ही भारत पाकिस्तान मॅच म्हणली की प्रत्येकाला एअर स्ट्राईक असन, पुलवामासारख्या घटना असतील याची बी किनार दिली जाते. पण ह्या सर्व याच्यामध्ये जे काही घटना घडलेल्या आहे हे सर्व विसरून मॅचचा देखील आनंद आज सर्व लोक घेणार आहे. त्यामुळे आज भारत जिंकल ही असं आमच्या सर्व क्रिकेटप्रेमींची इच्छा आहे.
आजचा जो क्रिकेट सामना होतोय त्यामध्ये भारत पाकिस्तानमध्ये काय कोण गेम चेंजर ठरेल असं वाटतंय?
गेम चेंजरमध्ये जसप्रीत बुमराह भारताकडून चांगला गोलंदाजी, त्याच्यानंतर abhishek sharma षटकार मारणाऱ्याच्या बाबतीमध्ये एक नंबरला आहे सध्या. आणि भारत आता जवळजवळ 2024चा T20 world cup जिंकलेला आहे. आत्ताची चॅम्पियन्स ट्रॉफी पण भारताने जिंकलेला आहे. त्यानंतर आता लेटेस्टमध्ये 2026मध्ये ICC under 19चा वर्ल्ड कप पण भारताने जिंकला आहे. आणि भारताचा संघ ICC ranking T20मध्ये पण एक नंबरला आहे. त्याच्यामुळे भारताचा संघ हा नक्कीच जिंकल, याच्यामध्ये काहीच शंका नाही.
भारताचा संघ हा जिंकणार असल्याची भावना जी आहे ते व्यक्त करतायत. तुम्हाला काय वाटतं आजचा जो सामना होतोय त्यामध्ये तुमचे काय भावना?
भावना म्हणजे आजचा जो सामना आहे तो भारतच जिंकणार, त्याच्यामध्ये काही नाही, इश्यू नाही आहे. कारण की सगळे जे आत्तापर्यंत जेवढे खेळणारे प्लेयर आहेत, भारताचा ओव्हरऑल जर परफॉर्मन्स बघितला लास्ट 2024 नंतर, तर तो म्हणजे ऑल सिरीज ह्या भारताने T20मध्ये सलग जिंकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकही अशी सिरीज अशी हारण्यासारखी नाही आहे. त्याच्यामुळे काहीच डाऊट नाही, भारत जिंकणार आज. सगळे परफॉर्मिंग प्लेअर आहेत. जवळजवळ बॅटिंग लाईनअप 8 नंबरपर्यंत आहे, 3 आणि 2 ऑलराऊंडर, म्हणजे जवळजवळ 9 प्लेअरपर्यंत खेळणार आहेत. राहिले 2 फक्त बॉलर आहेत. त्याच्यामुळे भारत जिंकणार.
आज भारत जिंकणार असल्याचं सांगतायत, तुम्हाला काय वाटतं आज सामन्याबद्दल?
आम्हाला काय नाही वाटत, आम्हाला फक्त एवढंच वाटतं की काही करून भारत जिंकणारच आहे. कारण की आत्तापर्यंत जे कधी पण जो इतिहास राहिलेला आहे तो भारताच्या प्लसच राहिलेला आहे आणि इतिहास हा चांगलाच आहे. त्यामुळे भारत जिंकण हीच आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि इच्छा आहे.
आजच्या मॅचमध्ये कोण गेम चेंजर ठरेल असं वाटतं?
गेम चेंजर जसप्रीत बुमराच आणि जे काही 11 संघ खेळाडू आहे तेच सर्व गेम चेंजर असतील हेच मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल?
भारत आज 100% जिंकणार ही आम्हाला जवळजवळ 100% गॅरंटी आहेच. त्यांना आम्हाला शुभेच्छा आहे सर्व खेळाडूंना.
भारत जिंकणार असल्यास सांगतं, पण भारत आज भारत पाकिस्तान सामना होतो संध्याकाळी. काय प्लॅनिंग केलंय संध्याकाळचं, कसा सामना बघणार वगैरे?
फुल एन्जॉय केलेला आहे. स्क्रीन वगैरे लावलेली आहे आम्ही फुल. आपल्या स्टेडियमवर आमचं ग्राउंड आहे, क्रिकेटचं ग्राउंड, त्याच्यावर आम्ही स्क्रीन वगैरे लावलेली आहे. सर्व आम्ही क्रिकेटप्रेमी तिथं जमणार आहोत संध्याकाळी मॅच बघण्यासाठी. फटाके वगैरे सगळे सेटअप रेडी करून ठेवलेला आहे.
संध्याकाळच्या सामन्यामध्ये जे आहे ते भारतच जिंकणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. तुम्हाला काय वाटतं संध्याकाळच्या सामन्याबद्दल?
जसं बघितलं गेलं तर संपूर्ण भारतात नव्हे तर पूर्ण जगाला माहिती की ही सगळ्यात मोठी रायवलरी मानली जाते, ती म्हणजे भारत आणि पाकिस्तान. आतापर्यंत बघितलं की भारताची टीम सगळ्यात जोशात खेळत आहेत, नव्हे तर भारतातली पूर्ण जनता पण त्यांची मॅच जोशात बघत आहे, कारण की अंडर 19 वर्ल्ड कप झाला तो भारताने सुवर्णपदकाने विजयी केलेला आहे आणि सगळ्यांच्या नजरा असतील तर ते म्हणजे कॅप्टन सूर्यकुमार यादव आणि त्यांच्यासोबत खेळली जाणारी टीम. आणि आपण सगळे त्यांना ऑल the best देऊ, ऑल the best भारताच्या टीमला, ऑल the best त्या कॅप्टनला. आणि आपण अशीच एक घोषणा देऊ की जीतेगा भाई जीतेगा, इंडिया ही जीतेगा, भारत माता की. Thank you.
आपल्याबरोबर काही छोटे क्रिकेटप्रेमी आहेत. तुला काय वाटतं संध्याकाळी भारत आणि पाकिस्तान मॅच होणार, तुला माहिती आहे?
हो.
कोण जिंकल?
काय भारतच जिंकेल, कारण की त्यांच्याकडे T20चा बेस्ट बॅट्समन पण आहे आणि बॉलर पण आहे. बेस्ट बॅट्समॅनमध्ये abhishek sharma, बॉलरमध्ये वरुण चक्रवर्ती, त्याच्यामुळे त्या भारतच जिंकेल. आणि आता 7-1 to 8-1 करायचं आहे, त्याच्यासाठी भारताला खूप शुभेच्छा आणि thank you.
लहान्या क्रिकेट प्रेमीने सुद्धा भारतीय क्रिकेट जे आहेत प्लेयर्स त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, का संध्याकाळी तुम्ही काय प्लॅनिंग केलंय?
प्लॅनिंग काय नाही, सगळं मित्रपरिवारासोबत मॅच बघायची, आनंद घ्यायचा आणि भारत जिंकल, ही जिंकल अशी 100% आशा अपेक्षा आहे, जिंकल 100%.
कोण गेम चेंजर ठरेल असं?
गेम चेंजर सगळेच आपले फलंदाज सगळे चांगलेच आहे. मग ओपनिंग चांगली भेटली तर मिडल ऑर्डर पण त्याला कंटिन्यू करल. hardik pandya आहे, अक्षर पटेल, बॉलिंगमध्ये बुमरा आहे, सर्वांकडून चांगली आशा आहे आपल्याला.
कॅप्टनकडून काय अपेक्षा तुम्हाला?
कॅप्टनने इथून मागं जे 24पासून त्याच्या सूर्यकुमारकडं कॅप्टन्सी आलेली आहे. कॅप्टन्सीमध्ये त्याचे जवळपास 40 सामन्यामध्ये तो 32 ते 33 सामने जिंकलेले आहे. फक्त 3 ते 4 सामने हारलेलो आहे आणि 3-4 यांचे नो रिझल्ट राहिलेले. त्यामुळं सूर्याकडून अपेक्षा आहेच आणि तो पूर्ण करेल 100%.
सूर्यकुमार यादव जे आहेत कॅप्टन, ते आपल्या अपेक्षा पूर्ण करणार असल्याचं वक्तव्य जे आहे क्रिकेटप्रेमी करतात आणि 22 जे खेळाडू आहेत ते मैदानात तर खेळणार आहेत, परंतु करोडो क्रिकेटप्रेमींची इच्छा जी आहे ती शिगेला पोहोचलेली आहेत. काही तासांमध्ये भारत जिंकतो की पाकिस्तान जिंकतो हे मात्र स्पष्ट होणार आहेच. LS news मराठीसाठी अमोल मतकर, संगमनेर, Ahilyanagar.